हाय मित्रांनो, तर आपण कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं होतं आपली गाडी गेली होती मिरजगाव ते हुसूर आणि आता आपण जाणार आहोत मिरजगावूनच आपली गाडी भरणार आहे अर्धी. आणि आता आपण बँगलोर किंवा हुसूरच जाणार त्या चक्करला पण. बघूयात मग ह्या ब्लॉगमध्ये कसं होतंय काय होतंय, शेवटपर्यंत ब्लॉग पण नक्की बघा. तर आपण आता निघणार आहोत लोडिंगसाठी. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत लोडिंग करता. आता आपण आलेलो आहोत मिरजगावला. बघूयात मग आता आपला बँगलोरचा सफर कसा होतंय काय होतंय. पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. पेपर्स नाही, चिप्स नाही काय.
कितनी भी क्या है जल्दी तुझे, घड़ी अपने मिलन की तू आने तो दे.
तर मित्रांनो, आता आपली गाडी एकदम ओके झालेली भरून पूर्णपणे, पाहू शकताय. आज काय पाऊस वगैरे काय नव्हता, त्यामुळं गाडी पण लवकर निघालेली. तरी पण आता आपल्याला वाजलेले तर सहा वाजत आले, तर पावणे सहा झालेले. आपली गाडी एकदम आता पूर्णपणे रेडी झालेली. सोन्या पण खाली येतोय, पाहू शकताय.
यार झाला आहे मोकळा. चला.
चोर कुठला. तर आपण आता निघूयात. तर मित्रांनो, आता आपण निघालो भरून, पाहू शकताय. आता वाजले तर पावणे सात झाले. आता आपण निघालो आता हुसूरसाठी. बघूयात आता हुसूरचा सफर कसा होतोय कसा नाही, काय काय अडचण येतात काय काय नाही. म्हणजे अडचण तर आपल्याला सहजासहजी काही येत नाही, तरी पण बघूयात कसं होतंय काय होतंय पूर्णपणे.
तर मित्रांनो पाहू शकताय आता वाजले आठ आणि आपण आता पोहोचलेलो आहोत जातेगावला. आपली गाडी भरून बिरून आता आपण जातेगावमध्ये आलेलो आहोत. काचा वगैरे पुसायचं काम चालू आहे. आणि हे आपला हॉटेल डेली आपण इथेच थांबतो, सैनिक हॉटेल आहे जातेगावचे, पाहू शकताय. सोन्या काचा बिचा पुसतोय.
मित्रांनो, हे काम आहे किन्नरचं काका.
आपण आता इथून जेवण वगैरे करून जाणार आहोत. मित्रांनो तुम्ही पाहू शकताय आता वाजले आहेत रात्रीचे साडेबारा आणि आता आपण पोहोचलेलो आहोत. आपण आलेलो आहोत मंगळवेढा पास, पूर्ण मंगळवेढा पास झाले आपले, पाहू शकताय. मित्रांनो आपण आता मंगळवेढा पास करून निघालो होतो विजापूरच्या दिशेने. बघूयात आता विजापूरला डिझेल वगैरे टाकून झाल्यानंतर जाणार आहोत आपण आता हुसूरला. तर मित्रांनो आता वाजले आहेत रात्रीचे तीन. आपण आता कर्नाटकमध्ये पोहोचलो आहोत. आपली डिझेल टाकी वगैरे फुल करून आपण आता निघालेलो आहोत, पाहू शकताय. तर मित्रांनो आपली आता डिझेल टाकी तर फुल झालेलीच आहे आणि आता आपण चहा वगैरे घेऊन निघालेलो आहोत. तर डायरेक्ट थांबूयात आलमट्टी वगैरे पास करून, पाहू शकताय तुम्ही. आपण तर मित्रांनो आता आपली डिझेल टाकी वगैरे चहा वगैरे पिऊन आपण पूर्णपणे आता निघालेलो आहोत. डिझेल टाकी पण फुल झालेली आपल्या गाडीची आता, पाहू शकताय. डिझेल टाकी वगैरे आपण एकदम फुल झाली ना. आता आपण पोहोचलो आहोत कर्नाटकमध्ये. डिझेल वगैरे डेली कर्नाटकमध्ये टाकतो कारण कर्नाटकमध्ये जरा डिझेल स्वस्त आहे. आणि आपण आता निघालेलो होतो हुसूरच्या दिशेने. आता आपण डायरेक्ट दुसरा स्टॉप म्हणजे थांबूयात आता आलमट्टी वगैरे पास करूनच सकाळी.
हाय मित्रांनो, तर आता वाजले आहेत सकाळचे पाच आणि आता जरा झोप पण येते. तरी पण आपण आता डिझेल तर मागं बघितलं तुम्ही, आता विजापूरलाच आपण डिझेल वगैरे फुल केलं होतं. आणि आता आपल्याला युरिया फुल करायचा आहे, म्हणजे डी एफ फुल करायचं आपल्या गाडीचं. आपली गाडी बी एस सिक्स असल्यामुळं आपल्याला दर चक्करला डी एफ वगैरे फुल करावंच लागतं, त्याशिवाय काय गाडी चालत नाही. जसं डिझेल महत्त्वाचं आहे तसंच डी एफ पण महत्त्वाचं आहे आणि सर्वांनी डी एफ वापरलं पण पाहिजे, प्रदूषण कमी होतं डी एफने. तर आपण आता पोहोचलो आहोत इलकलला. पाहू शकताय की आपण आता मित्रांनो पाहू शकताय आपलं इलकल गाव पूर्णपणे पास झालेलं आहे. म्हणजे पास व्हायचं म्हणजे आपली काय गाडी इलकल गावातून जात नाही, पूर्णपणे बायपास आहे. पूर्ण बँगलोरपर्यंत हर एक गावाला बायपास आहे, त्यामुळे काय एवढी अडचण वगैरे काय येत नाही. आणि फोर लाईन असल्यामुळं तर प्रॉब्लेम होतच नाही. तर मित्रांनो आपलं गाव वगैरे इलकल गाव तर आपलं पूर्णपणे पास झालेलं आहे. आणि आता आपल्याला विजापूरपासून जे फोर लाईन लागलेला आहे ते आपल्याला बँगलोरपर्यंत पूर्णपणे फोर लाईन आहे. बँगलोरच्या अलीकडे म्हणजे चित्रदुर्गापर्यंत आपल्याला फोर लाईन रस्ता आहे. आणि एकदा चित्रदुर्गाला गेल्याच्या नंतर तर मग आपल्याला सिक्स लाईन रोड लागतो पुन्हा बँगलोर हायवे. तिथून तर काही टेन्शन नाही, एकदम सहा पदरी रोड आहे. हा तरी चार पदरी रोड आहे म्हणजे फोर लाईन आहे, आणि तो सिक्स लाईन आहे म्हणजे सहा पदरी रोड आहे. जाणाऱ्या तीन गाड्या आणि येणाऱ्या तीन गाड्या, असा सिक्स लाईन रोड आहे पूर्णपणे बँगलोरपर्यंत. मग नो टेन्शन आहे. असं विजापूरला एकदा गाडी आली की नो टेन्शनच काम आहे इकडं. कर्नाटकमध्ये कुठं पण जावा, एवढी काय रस्त्याची काय अडचण वगैरे नाही. अशी सिंगल रोड वगैरे कुठं तरी थोडक्यात लागत आहेत, म्हणजे आपल्याला तर काय एवढं लागतच नाही, कारण आपलं डेली बँगलोर रूट आहे. एखाद्या वेळेस गुजरातला बिजरातला जातो आपण पण, पण सध्या जास्त करून तर सध्या कांद्या सीझन चालू असल्यामुळं डेली आपली गाडी सध्या बँगलोर हुसूर सेलमच चालली. कुठं पण जावा फोर लाईनचेच रस्ते तर पाहू शकताय तुम्ही. म्हणजे फोर लाईनला गाडी चालवायची एक असं आहे की आपल्याला पण आराम घडतो, टेन्शन नाही आणि सारखं सारखं गिअर वगैरे मारायला लागत नाही. त्यामुळं गाडीला पण पूर्णपणे ॲव्हरेज वगैरे एकदम छान असं भेटतं. ॲव्हरेज पाहिजे असं आपल्याला ॲव्हरेज वगैरे भेटतं फोर लाईनला सिक्स लाईनला. जरा सिंगल रोडवरती काय होतं, सारखं गिअर लावा ब्रेक मारा, त्यामुळे जरा म्हणावं असं काय ॲव्हरेज भेटत नाही. आणि आपली जरा बी एस सिक्स असल्यामुळं जरा रस्ता वगैरे मोठाच लागतो. साठ सत्तर नाही तर आपली गाडी डेली चालतेच, त्यामुळे रस्ता वगैरे मोठा असल्यानंतर साठ सत्तर मॅक्झिमम सत्तरने आपली गाडी कंटिन्यू चालवाच लागते कांदा वगैरे असल्यामुळं. आणि शेतकऱ्याचा माल असल्यामुळे जरा रिस्क पण असते मालाची पण, व्यवस्थित डिलिव्हरी वगैरे करणं हे करणं. आपल्याला आता पूर्णपणे चांगला रस्ता आहे ना. आता आपण आता हॉस्पिटलला गेल्यानंतर एकदा डी एफ वगैरे फुल करूयात, मग तिथे जरा थांबूया दोन एक तास, जरा जरा कंटाळा पण आलाय.
आता झोप पण यायला लागली. आता सध्या पाच वाजलेत आणि पाच वाजता हे सगळ्यांना झोप येते, त्यामुळे जरा एक दोन तास थांबूयात तिथं, थोडंफार झोपून मग निघूयात. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता आपण पोहोचलेलो आहोत चित्रदुर्गाच्या पाठीमागं. एक चाळीस किलोमीटर राहिला आणखी आपल्याला चित्रदुर्गा. आता आपले जेवण वगैरे तर झालेले, तर जेवण वगैरे करून निघालेलो होतं. पाहू शकता सोन्या गाडी चालवतोय. आता जाणार होतो. अजून काय आपल्याला पूर्णपणे लोकेशन काय भेटलेलं नाही, कुठं जायचंय काय. बघूयात आणखीन एका तासाने फोन वगैरे लावले तर आपल्याला लोकेशन कळेल. मग लोकेशन लागल्यानंतर तुम्हाला सांगतो की आपली आपली गाडी तिथं जाणार आहे. बघूयात मग तशा अंदाज. हाय मित्रांनो, आता वाजला एक आणि आपण आता पोहोचलो चित्रदुर्गाला. पुणे बँगलोर हायवेवरती आहोत आपण आता. जसं की म्हणलं होतं पूर्ण सिक्स लाईन रोड आहे, हा सिक्स लाईन रोड आहे. पाहू शकताय ज्या रोडला तीन पट्टे आहेत तो म्हणजे सिक्स लाईन रोड असतो. नो टेन्शन काम आहे आता बँगलोर पर्यंत काय ट्रॉफिक वगैरे काय लागत नाही एवढं बी, आरामशीर गाडी जाते आपली. बघूयात मग आता डायरेक्ट मार्केट वगैरे मध्ये गेल्यावर. बँगलोर असेल तर बँगलोरचं मार्केट दाखवतो. हुसूरचं मार्केट तर मागच्या ब्लॉकमध्ये बघितलंच होतं, ज्यांनी पण नाही बघितलं ते आपला मागचा ब्लॉक जाऊन बघा, हुसूरचं पूर्ण मार्केट तुम्हाला कळेल. मित्रांनो, तर आता आपण पोहोचलो शिराला आणि आता वाजले सव्वा दोन झाले का शिरा वगैरे पास झालेला आता. आणखी काय आपली गाडी कुठं खाली होणार आहे काय फिक्स झालेलं नाही, त्यामुळे काय पुढे जायचं का नाही जायचं याचा जरा अंदाज लागत नाही. त्यामुळे असं तर जरा सावकाश गेलं तरी चालतंय, कारण आता काय नो एंट्रीच्या आतमध्ये काय गाडी शिरणार नाही. पण हुसूर झालं तर आपल्याला एकदम फास्ट जावं लागेल जरा, हुसूर लांब आहे बँगलोरपेक्षा. बघूयात आपण काय आणखी फिक्स झालेलं नाही लोकेशन, सांगतो म्हणून थांबलोय आपण त्यामुळे इथं पाहू शकता. तर मित्रांनो आता वाजलेले तीन आणि आता आपण पोहोचलो तुमकूरला. बघूयात आणखीन पण आणखी लोकेशन पूर्ण झालेलं नाही. तुमकूरवरून आपण एक फोन लावून बघूयात गाडी नेमकं जाणार आहे कुठं काय, त्यानंतर तशा प्रकारे मग ब्लॉग बनेल आपला. थोड्या हाय मित्रांनो, आता वाजले पाच आणि आपण आता पोहोचलो आहोत बँगलोरला. आपली गाडी चालली जरा हुसूरला. हुसूर आपल्याला साठ सत्तर किलोमीटर जायचं आहे आपल्याला. पाहू शकता आज जरा रविवार असल्यामुळे पूर्ण लोक वगैरे बाहेर फिरायला निघले, त्यामुळे जरा जाम लागलेलं आहे. बघूयात आता डायरेक्ट हुसूरला गेल्यावर. पावसामुळे काही व्हिडिओ वगैरे काढता येणार नाही व्यवस्थित. दाखवतो डायरेक्ट हुसूरला गेल्यानंतर.
हाय मित्रांनो, आता वाजले नऊ आणि आता आपण पोहोचलो होतो हुसूर मार्केटला. पाहू शकता हे आपलं दुकान आहे पाठीमागं भारती ट्रेडिंग कंपनी पाच नंबरचं. आणि इथं गाडी लावली समोर, आपली गाडी होईन रात्रीच्याला एक दोन वाजता खाली. बघूयात आता आपण जरा खायची काही इथं सोय नाही आहे, तर जेवण वगैरे बनवूयात. चला, तयारी वगैरे चाललेली. आपण आता बनवत आहेत खिचडी. सोन्या खिचडी बनवताय, मी इकडे बसलोय तांदूळ चिवडीत. पाहू शकताय आमचं चाललंय खिचडी बनवायचं. आज आम्हाला रात्री खिचडीवरच काढावं लागणार आहे, कारण इकडं सगळं नॉनव्हेजच भेटतंय आणि मी प्युअर व्हेज असल्यामुळे काय खात नाही इकडं. बघा आता तांदूळ वगैरे निवडून झालाय, सोन्या बनवतोय खिचडी, पाहू शकता. तर मित्रांनो आता आपण होतो आलेलो हुसूरला आणि इथं जरा खायचं प्रॉब्लेम असल्यामुळं सोन्या खिचडी बनवतोय आपल्याला. पाहू शकताय बटाटा वगैरे टाकून असं मस्तपैकी खिचडीचा बेत आहे आमचा. आज आम्हाला खिचडीवर राहावं लागणार आहे पूर्ण. आपली गाडी होईन संध्याकाळी एक दोन वाजेपर्यंत खाली. दोन वाजता काय संध्याकाळी खाली झाल्यानंतर निघणार आपण आता बल्लारीसाठी. पाहू शकताय कसं काय मटेरियल वगैरे. तर मित्रांनो आता आपलं जेवण वगैरे तर पूर्णपणे झालेलं आहे आणि आता आपले जरा चाललंय झोपायची तयारी वगैरे, पाहू शकताय. तर आता आपण हा ब्लॉग इथंच एंड करूयात आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करा, कारण आपला पहिला ब्लॉग आला की तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर आपण हा ब्लॉग इथंच एंड करूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबातच विसरू नका, कारण तुमचं एक लाईक खूप महत्त्वाचं आहे, मोटिवेशन भेटतं किंवा. तर मित्रांनो आता आपण हा ब्लॉग करूयात एंड. आता माझ्याकडून तुम्हाला सर्वांना गुड नाईट. भेटूयात आता नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. चलते, गुड नाईट.